दहावीच्या विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून परीक्षेला सामोरं जावं. गुणवत्तेचं शिखर पार करण्यासाठी कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण सरावाची गरज आहे. सावंत क्लासेसमध्ये वर्षभर दिलेल्या प्रशिक्षणानुसार विद्यार्थ्यांनी नियोजनबद्ध सराव करून परीक्षा द्यावी, असं आवाहन सावंत कोचिंग क्लासेसचे संचालक एम. बी. सावंत यांनी केलं. विद्यार्थ्यांसाठी आयोजित मार्गदर्शन शिबिराच्या वेळी ते बोलत होते. Kolhapur आतील मंगळवार पेठेतील सावंत कोचिंग क्लासेसच्या वतीनं दहावीच्या विद्यार्थ्यांसह पालकांसाठी मार्गदर्शनपर शिबिर घेण्यात आलं. क्लासचे संचालक प्राध्यापक एम. बी. सावंत यांनी विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेत यशाचा गुरुमंत्र दिला. परीक्षेची कोणतीही भीती मनात न बाळगता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरं जावं. शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासावर भर दिला पाहिजे. कोणत्याही विषयाची केवळ घोकंपट्टी न करता सखोल अभ्यास, मनन आणि चिंतन करून आत्मविश्वासपूर्वक परीक्षेला सामोरं जावं, असं आवाहन प्राध्यापक एम. बी. सावंत यांनी केलं. दहावीच्या परीक्षेतील उज्ज्वल यशासाठी सावंत क्लासेसनं निर्माण केलेल्या पॅटर्नचा उपयोग करावा, असंही ते म्हणाले. सावंत क्लासेसमध्ये पाचवी ते दहावी मराठी, सेमी इंग्रजी, इंग्रजी आणि CBSE माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येतात, असं सांगून तज्ज्ञ शिक्षकांचं अध्यापन, उजळणी, साप्ताहिक परीक्षा, बोर्ड पॅटर्न सराव परीक्षा आणि अंतिम बोर्ड परीक्षा याबाबतची माहिती सावंत यांनी दिली. 1996मध्ये सुरू केलेल्या सावंत पॅटर्ननं 28 वर्ष उज्ज्वल यशाची परंपरा जोपासत एक नामांकित क्लासेस म्हणून पश्चिम महाराष्ट्रातील लोकांच्या मनपटलावर ठसा उमटवलाय. सराव पेपरमधील गुण कमी किंवा जास्त याचा विचार करू नये. सरावात सातत्य राखलं तरच अंतिम परीक्षेत हमखास यश मिळेल, असंही प्राध्यापक सावंत यांनी स्पष्ट केलं. दरम्यान, मी खूप अभ्यास करेन आणि माझ्या जीवनाला आकार देईन, अशी शपथ विद्यार्थ्यांनी पालकांच्या साक्षीनं घेतली. सामुदायिक शांतिमंत्रानं शिबिराचा समारोप करण्यात आला.